मुंबईत अनेक असे भूखंड आहेत जिथे आपण पाहतोय स्लम सोसायटी झालेल्या आहेत झोपडपट्टी आहे वेगळे वेगळे तिकडचे प्रकारचे हॅबिटेशन झाले आहेत अने आणि अनेक वर्ष केंद्र सरकारची ही जमीन असल्यामुळे पुनर्विकास काही होत नाही कधी डिफेन्सचं ऑब्जेक्शन असतं कधी रेल्वेचं ऑब्जेक्शन असतं कधी बीपीटीचं ऑब्जेक्शन असतं आणि हे सगळं ही परिस्थिती आम्हाला देखील माहिती आहे एक दोन आमदार बोलत असताना हे पण बोलले की चार चार टर्मचे आमदार आहेत पण हा प्रश्न काही सुटत नाहीये दोन हजार सतरापासून अशीच लक्षवेधी येते आणि मुख्य गोष्ट म्हणजे मंत्री महोदयांकडून काही ठोस उत्तर काही उपाययोजना याच्यापुढे आल्या नाहीत आता पण जे मंत्री उत्तर देत आहेत खरं तर खातच त्यांच्याकडे नाहीये जेव्हा भास्कर जाधव साहेबांनी विचारलं की परिपत्रक कुठे आहे की तुमच्याकडे ही जबाबदारी दिली ते परिपत्रक हाऊसमध्ये कुठेही नाहीये कोणी वाचून दाखवलेलं नाहीये नगरविकास मंत्री कुठे आहेत हे कोणाला माहिती नाहीये मग प्रश्न हाच राहतो की आम्ही जनतेतून आलेलो आमदार आहेत भाजपचे आहेत शिवसेनेचे आहेत काँग्रेसचे आहेत असं पाहिलं असेल दोन्ही बाजूच्या आमदारांनी हाच प्रश्न विचारला की पुनर्विकास या लोकांचा कधी होणार जे डिफेन्स लँडवर आहेत जे रेल्वे लँडवर आहेत नुसतं थातूर मातूर उत्तर द्यायचं हमरा तुमरीवर यायचं एकोणीस ते बावीस काय झालं अरे तुम्ही पण त्याच मंत्रिमंडळात होतात निर्लज्जपणे काय उत्तर देता तुम्ही असं आम्ही कुठेही राजकारण न करत असताना आम्ही काय सांगितलं होतं की मुख्यमंत्री महोदयांनी लवकर बैठक घ्यावी आणि ठोस उपाययोजनाच्यावर करावी मग आमचं तुमचं ह्यावेळी त्यावेळी काढण्याची काय गरज होती आणि ह्याच्यावरनं आपण पाहतोय सगळेच चिडले आणि वेलमध्ये आलेले पण कुठे ना कुठेतरी सत्ताधारी पक्षातून खास करून एशियनची गटाने सिरियसनेस दाखवा जर मुख्यमंत्री महोदय स्वतः येऊन उत्तरं देत असतील लक्षवेध्यांची उत्तरं देत असतील प्रश्नोत्तराच्या तास येत असतील मग एशियनची गट एवढा नॉन सिरियस काय हे विधानभवन त्यांना मजा मस्ती वाटते का मस्करी वाटते का का गायब होतात ते एका ठिकाणी पाहता तुम्ही अश्लील प्रकारे बनियन चड्डी मध्ये ही चड्डी बनियन गँग फिरते बुक्काबाजी करते पण जनतेच्या प्रश्नाला उत्तर द्यायला तयार नाही काय सगळं घोळ होतं नाही त्यांच्या चेहऱ्यावर जी मस्ती आहे ती कशासाठी आहे इथे काय तुम्ही टाइमपास करायला आलात आम्ही आमदार आहोत पक्ष न बघता त्यांनी उत्तर दिलं पाहिजे आणि आम्हीच नाही तर त्यांच्या देखील सत्ताधारी पक्षातल्या लोकांनी विचारलंय एक सन्मान्य सदस्य बोलतात चार टर्म ते इथे येत आहेत आणि तो प्रश्न सुटला नाहीये थोडी तरी सिरियसनेस असायला पाहिजे ना